पंधरा दिवसात शिवसेनेनं त्यांना खासदार केलं होतं. पंधरा दिवसामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली, या भागाचं नेतृत्व करायला सांगितलं. पन्नास कोटी रुपये देऊन खासदार विकत घ्यायची पद्धत आहे आणि याचा राग आम्हा सगळ्यांना आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये निष्ठावंत शेतकऱ्याचं पोर. डॉक्टर मिणचेकर साहेबांनी बोललं, देश पातळीवरचं सगळं आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचं भ्रष्ट राजकारण, दादागिरीचं राजकारण, महागाईचं राजकारण त्यांनी आपल्या पुढे मांडलं. पण मी या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितोय, आम्ही सदैव सामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून समोर नजरेपुढे ठेवून राजकारण करणारे माणसांना या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांचा अस्मिता जपणारे, मराठी माणसांची अस्मिता जपणार दोन पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्याचं काम सुद्धा हे पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. महागाईच्या विरोधात तर आम्ही लढणारच आहोत. आमच्यावरती, शेतकऱ्यांच्या वरती, युवकांच्या मध्ये वाढत असलेली बेरोजगारी, महिलांच्या मध्ये असुरक्षता वाढत असेल, अल्पसंख्याक समाज स्वतःला असुरक्षित समजत असेल, हे सगळं भारतीय जनता पक्षाचं राजकारणाच्या विरोधात आम्ही राजकारण आम्ही जरूर मशाला मतदान करणारच आहोत. पण याच्या पलीकडे मी तुम्हा सगळ्यांना सांगेन, तुम्हा आणि आम्हा सगळ्यांच्या मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या विभागातल्या खासदाराने केलंय का नाही? या विभागातल्या खासदाराने आपल्या पाठीत खंजीर खुपसलंय का नाही? पंधरा दिवसात शिवसेनेनं त्यांना खासदार केलं होतं. पंधरा दिवसामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली, या भागाचं नेतृत्व करायला सांगितलं. या परिसरातल्या सगळ्या शिवसैनिकांनी अत्यंत रात्रीचा दिवस करून त्यांना खासदार केलं. पंधरा दिवसात खासदार झालेला उद्धव साहेबांनी काय दुखवलं? शिवसेनेने त्यांना काय दुखवलं? शिवसेनेशी तिने का गद्दारी केली? हा प्रश्न तुमच्या आणि आमच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. मित्रो, आम्हाला तर दुःख आहे कारण आमचं राष्ट्रवादी फोडायचं काम केलं. आम्ही आम्हाला तर राग आहे की या देशामध्ये सत्तेचा उपयोग करून पक्ष फोडायचं काम भारतीय जनता पक्ष करायला लागलेला आहे. परंतु याच्या पलीकडं या विभागातल्या सगळ्या मतदारांचा जो विश्वासघात झाला आहे, त्या विश्वासघाताची किंमत या खासदाराला मोजण्याची आवश्यकता आहे. पन्नास कोटी रुपये देऊन खासदार विकत घ्यायची पद्धत आहे. पन्नास कोटी रुपये देऊन खासदार फोडायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. याच्या पलीकडं हे दुर्दैव या भारतीय जनता पक्षानं या देशात कधी असं घडलं नाही. खासदार पन्नास कोटी रुपयाला विकत जातो, आमदार पन्नास कोटीला विकत घेतला जातो, हे चित्र भारतीय जनता पक्षानं या राज्यामध्ये उभा केलं आणि याचा राग आम्हा सगळ्यांना आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये निष्ठावंत शेतकऱ्याचं पोरग, डोंगराळ भागात सामान्य माणसांचं नेतृत्व करणारं पोरग सत्यजित आबांना आता कोणत्याही परिस्थितीमध्ये संसदेमध्ये खासदार म्हणून पाठवायचं. गद्दारीची किंमत आपण मोजायची आहे. वातावरण चांगलं आहे, सगळेजण जागृत आहेत, आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे. कधी एकदा चार तारीखेला आणि आम्ही हे मशालावरती त्यांचं त्यांना ते मतदान करेल. पण हे टेम्पो ह्या उत्साह टिकवण्याची जबाबदारी तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आपापमध्ये एकत्रित या. उद्यापासून सभा झाली म्हणून आता शांतता राहून चालणार नाही. घरोघरी मशाल चिन्ह पोचवा, घरोघरी जावा. आपल्या पूर्वीच्या खासदार आमच्या विरोधात कशी गद्दारी केली पटवून सांगा. चुलीपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. पन्नास कोटी रुपये घेऊन उद्धव साहेबांच्या खच्च्या पाठीमध्ये खंजीर खुपसली भावना लोकांच्या मनामध्ये पेटवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आम्ही सगळे मशालाच्या पाठीमागे फिरतोय, पण घरात माहित नाही चिन्ह काय आहे. त्यामुळे घरात सगळ्यांना सांगणं अत्यंत इथं असणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मशाल चिन्ह प्रत्येकाच्या मनात बिंबवण्याचं काम उद्यापासून चार तारखेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. एवढीच जबाबदारी या निमित्ताने या ठिकाणी घेतो. आणखीन बऱ्याच सभा होणार आहेत, बरेच स्टार प्रचारक या ठिकाणी येणार आहेत. पण एकच ठरवा, शेतकऱ्याचं पोरग सत्यजित आबांना संसदेत आपण पाठवूया, एक निष्ठावंत कार्यकर्त्यांचा सन्मान करूया. एवढीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो आणि मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.